नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे काल जे पाच मराठी सिनेमे रिलीज झाले होते त्यातला एक मराठी सिनेमा म्हणजेच मुसाफिरा. आता गेल्या काही दिवसांमध्ये पुष्करच्या थ्रू एक कॉन्ट्रोवर्सी झाली होती. त्या कॉन्ट्रोवर्सीचा परिणाम या सिनेमाच्या बॉक्स ऑफिसवर होणार का, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. एनिवेज, जो काही प्रकार घडला त्याच्याबद्दल पुष्करनी माफीसुद्धा मागितली आहे आणि महाराष्ट्राचं मन एवढं नक्कीच मोठं आहे की जेव्हा कोणी एखादा माणूस माफी मागतो त्याला तो अगदी मोठ्या मनाने माफ करतो. कारण एक गोष्ट विसरू नका की जो चुकतो तो माणूस आणि जो त्याला माफ करतो तो अ, अ, <laughs> काय माहिती काय म्हणतात त्याला, अ, हां, पुष्करच्याच एका सिनेमाच्या भाषेत म्हणायचं झालं तर जो चुकतो तो माणूस आणि जो त्याला माफ करतो तो बाप माणूस. एनिवेज, आता आपण येऊया मुसाफिरा या सिनेमाबद्दल. म्हणजे जेव्हा मी या सिनेमाचा ट्रेलर बघितला होता तेव्हा सुद्धा मी बोललो होतो की ही गोष्ट अशी काही नवीन नाही आहे, फक्त आता याचं सादरीकरण कसं आहे त्याच्यावर या सिनेमाचं भवितव्य ठरणार आहे. म्हणजे आता जिंदगी ना मिलेगी दोबारापासून आपण बघत आलोय की काही कारणांमुळे काही वर्षानंतर घट्ट मित्र जे असतात कॉलेजमधले किंवा शाळेमधले, ते रियुनियन होतं त्यांचं, ते परत एकमेकांना भेटतात आणि त्यावेळेला जे इगो क्लॅशेस किंवा जे काही मनमुटाव असतील एकमेकांमधले ते आत्ता या पंधरा वीस वर्षानंतर कसे कसे ते बाहेर पडतात, तिकडे भांडणं होतात आणि नंतर एक इमोशनल जर्नीचा प्रवास आपल्याला बघायला मिळतो अख्ख्या सिनेमामध्ये. आणि त्याचबरोबर हे सगळे emotional ups and downs face केल्यानंतर हेच आपले खरे मित्र ही जी जाणीव या सगळ्यांना होते त्याच्यावर आधारित हा संपूर्ण सिनेमा आहे. या सिनेमाचा जो प्लस पॉईंट आहे तो या सिनेमाचं प्रेझेंटेशन, ज्या प्रकारे हा सिनेमा आपल्यासमोर सादर करण्यात आला आहे तर तुम्हाला कुठेही असं वाटणार नाही की आपण एक मराठी सिनेमा बघतोय. लोकेशन्स असतील, तुम्हाला ट्रेलर बघून अंदाज आलाच असेल, किंवा सिनेमॅटोग्राफी असेल, गाणी असतील, प्रत्येकाच्या कॉस्ट्युमवर जे काही मेहनत घेतली आहे ते. सो एक श्रीमंत मराठी सिनेमा जर तुम्हाला बघायचा असेल आणि मराठीनी काहीतरी ट्रेंड मोडून वेगळ्या धाटणीचे सिनेमे करावेत मराठी फिल्म मेकर्सनी असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुसाफिराला तुम्ही चांगला प्रतिसाद द्यायला हवा असं माझं तरी मत आहे. आता माफ करा, मी पुन्हा एकदा हिंदीशी कम्पेअर करतोय. आता दिल धडकने दो असेल किंवा जिंदगी ना मिलेगी दोबारा असेल, यांना एक पेस होता, यांचा स्क्रीन प्ले खूप टाईट होता. हा सिनेमा पुन्हा एकदा जरा पेसमध्ये कमी पडतो आणि जरा स्क्रीन प्ले आणि स्टोरी अजून टाईट असती तर जरा मजा आली असती. हा cinema one of the cult cinema किंवा जो जर्नीवाले सिनेमे असतात जे आपल्याला बघायला सगळ्यांनाच आवडतात, कारण आपण वेगवेगळे लोकेशनसुद्धा त्या सिनेमामध्ये एक्सप्लोर करत असतो आणि त्याचबरोबर हा इमोशनल अप्स अँड डाऊन्सचा जो प्रवास आहे तो सुद्धा आपण अनुभवतो. जरा अजून स्पीडी किंवा एडिट वाईज किंवा स्क्रीन प्ले थोडा टाईट असता तर जास्त मजा आली असती. डिरेक्शन स्वतः पुष्करनी केलं आहे, त्याचं डिरेक्शन चांगलं आहे आणि आता डिरेक्टर म्हणून त्याचा अनुभवसुद्धा वाढतो आहे आणि जे त्याचं ड्रीम आहे की त्याला मराठीत बाहुबली टाईप काहीतरी करायचं आहे, त्या दिशेने त्याची वाटचाल योग्य दिशेने होते असे म्हणायला काही हरकत नाही. कामं बघायचं झालं तर मला प्रत्येक रिव्ह्यूमध्ये असं कुठल्याही कलाकाराला पॉईंट आउट करण्याचा कधी कधी वेळच आली नाही, कारण मराठी कलाकार भले तो एखाद्या सीनसाठी काम करो किंवा मेन लीड करो, तो त्याचं काम प्रामाणिकपणे करतो. आणि तसंच या सिनेमातला प्रत्येक कलाकार म्हणजे pushkar jog स्वतः, ज्यांनी भूमिका केलेली आहे निशांतची, तो स्वतः चांगला वाटतोय. पूजा सावंतनी मेघाची भूमिका केलेली आहे. स्मृती सिन्हा I think पहिल्यांदा मराठीमध्ये काम करते, तिने सुद्धा तिच्या वाटेला आलेलं काम बरं केलंय. disha pardeshi तिने सुद्धा मिथिलाचं कॅरेक्टर केलेलं आहे, ते सुद्धा चांगलंच आहे. आणि पुष्कर राजचे स्वतःचे मोमेंट्स आहेत, तो तुम्हाला हसवण्याचं हसवण्याची जी काही जबाबदारी आहे ती त्याच्यावर आहे. ओव्हरऑल बघायचं झालं तर I think हा जर सोलो रिलीज झाला असता तर जरा स्मूथ बॉक्स ऑफिस रन, म्हणजे जसं याचं टायटल आहे मुसाफिरा, त्याच प्रकारचा मुसाफिर हा झाला असता बॉक्स ऑफिसवर. आता पाच पाच सिनेमे जे धडकले आहेत आत्ताच्या घडीला असं तरी वाटतंय की लोकांचा कल जो आहे तो छत्रपती संभाजी या सिनेमाकडे आहे. मी सोशल ट्रेंडला फॉलो करत नाही, कारण मी बरेच वेळा ऑब्झर्व करतो की खूप लोक सोशल मीडियावर, मग ते यूट्यूब असेल, इंस्टाग्राम, फेसबुक, सगळीकडे मराठी सिनेमाला support, first day first show बघणार असं म्हणतात खरे, पण त्यातले थिएटरला किती जातात त्याच्याबद्दल मला जरा शंका आहे, कारण बॉक्स ऑफिसचा परिणाम आपल्याला असं काही फार दिसत नाही ज्या मनाने आपण सपोर्ट मराठी सिनेमा हे कमेंट बघतो असे. बट खऱ्या अर्थी जर तुम्हाला वाटत असेल की बाबा मराठी सिनेमाने जरा ट्रेंड ब्रेक करावा तर एकदा मुसाफिराला संधी देऊन तर बघा. मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.